श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाच्या 15 दिवसात स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळा हे 8 नियम. पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळावयाचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबत पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्यांचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावे लागते. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा काळ आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंधरवड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणे हे निषेध मानले जाते, म्हणूनच त्या गोष्टी करू नये असे म्हटले जाते. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षाच्या, तर काही काळामध्ये आपल्याला आपल्या आवर्जून या गोष्टी करावयाच्या नसतात. म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध तिथी, अमुक एक तिथी केली जाते. पितृ पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसाठी हे 15 दिवस खूप महत्त्वाचे असतात किंवा विशेष मानले जातात आणि म्हणूनच याला पितृपक्ष म्हणतात. पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या पृथ्वी तलावावर कावळ्याच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्याच्या स्वरूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या 15 दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. काही चूक होणार नाही ना याचीही काळजी घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुमच्या पितरांचे स्मरण करणे, पितरांची पूजापाठ करणे विसरत असाल तर त्या देवपूजेचा काही अर्थ नाही. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत. मी दर अमावस्येला, पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्या या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो.
वगैरे. अमुक एका तिथीला आपल्या पित्रांचे स्मरण करायचं असतं, कारण पित्र त्याचमुळे आज आपण आहोत. कळालं? म्हणून ते नुसतं नसते तर आपण आजही काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांची आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काय केले आहे त्याचे आम्हाला उपकार आहेत, म्हणून आम्हाला तुमची आठवण करायची असते. त्यांचे उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करावयाच्या असतात आणि जसं की आपण केलं तर ते आपल्यावर खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत. तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील, अजिबात ऐकत नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना, तर त्याच्यामागे पितृदोष हे सर्वात मोठे कारण असतं. आपल्या सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या इच्छा असतात की आपले पूर्वज आहेत, आपले जे होऊन गेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार आहोत त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांना दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषाचे सुद्धा आपण कुठे ना कुठे तर दोषी आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो. म्हणून ते घालवण्यासाठी त्याला पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पर पूर्वजन्मामध्ये काही पाप केलेले असले तर झालं, पण आपल्या पितरांनी जे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून आलेले असतात, तर हे दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून हे ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पितृपक्षात जे आहे ते 18 सप्टेंबरपासून सुरू होतोय आणि 2 ऑक्टोबरला सर्व पित्रा अमावस्या आहे. तर या 15 दिवसामध्ये या काळामध्ये कुठलीही काळजी घ्यायची जेणेकरून पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे काही वस्तू खरेदी करणे या काळामध्ये हिताचे मानले जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणे अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पित्रांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पित्र पंधरवड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे काही मुकी जनावरे आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ देऊ शकतो.
कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हिसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचे आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करा व गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पितृ खूप प्रसन्न होत असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली ना कुठली वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभकार्य करायचे नाही. म्हणजे लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचे काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभकार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचे नाहीत. ते करणं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकता, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू खरेदी करणे किंवा खरेदी करू शकता. पण नवीन कपडे किंवा या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो. नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये अशुभ मानलं जातं. किंवा शुभकार्य जे मी तुम्हाला सांगितले आहेत, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करावयाच्या नाहीत. त्यानंतर आपल्याला या पितृपक्षामध्ये कांदा, लसूण शक्यतो खाल्ले जात नाहीत. पण हा नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाहीत. पण त्यातल्या त्यात मांसाहार हा अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांसाठी पवित्र असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवड्यामध्ये तृप्त पित्र पृथ्वीतलावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसे पित्र येतात, म्हणून यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवलेला आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारे व्यसनीपणा वगैरे करू नये, खोटे बोलू नये. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याची शांती मिळाली पाहिजे. आपण जे आपल्याला आनंद देऊ शकतात आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीचशीच कामे करत असतो. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान ध्यान वगैरे करत असतो. जो 15 दिवसाचा काळ आहे ना त्या पितृपक्षात, तो फक्त आणि फक्त पितरांसाठी आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची आहे. त्यांच्या आत्म्याची शांती मिळावी म्हणून विविध प्रकारे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. बघा, श्राद्धामागे श्रद्धाविधी तर असतात, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणे, कुत्र्याला अन्नदान करणे, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणे. यासोबतच आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडाची फांदी तोडणे, कापणे हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो आपल्या लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही जर झाड तोडली, फांदी कापली तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा सरकून जाईल असे पितृपुराणामध्ये सांगण्यात आले आहे. तर हे होते पितृपंधरवड्यामध्ये पाळावयाचे 8 नियम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.